नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी वर्तुळ जीवा व कंस हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपण लेक्चर नंबर थ्री बघणार आहोत आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच सतरा पॉईंट दोन बघणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला याआधीचे दोन लेक्चर बघायचे असतील किंवा इयत्ता आठवीचे बाकीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये प्लेलिस्ट वाईज दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चर्स मधला पहिला प्रश्न म्हणजे सरावसंच सतरा पॉईंट दोन मधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा. केंद्र सी असलेल्या वर्तुळाचे रेख पी क्यू व रेख आर एस हे व्यास काटकोनात छेदतात. पी क्यू आणि आर एस हे दोन्ही व्यास आहेत आणि ते दोन्ही एकमेकांना सी या केंद्रबिंदूत काटकोनामध्ये छेदतात असं आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी बघा पहिलं जे आहे रेख पी क्यू व आर एस हे काटकोनात छेदतात. ठीक आहे, आता त्यातलाच पहिला प्रश्न असा विचारलेला आहे आपल्याला, कंस पी एस आणि कंस एस क्यू एकरूप आहेत का? ठीक आहे, आता या ठिकाणी बघा दिलेल्या माहितीवरून यातला पहिला प्रश्न आहे आपल्याला, दिलेल्या माहितीवरून या ठिकाणी बघा कोन पी सी एस माप कोन पी सी एस बरोबर किती आहे, नव्वद अंश आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा क्यू सी एस हा सुद्धा किती दिलेला आहे आपल्याला, माप कोन क्यू सी एस हे सुद्धा आपल्याला काय दिलेलं आहे तर नव्वद अंश दिलेलं आहे. ठीक आहे, आता ज्या वेळेला केंद्रीय कोनाचे जे माप असतं तेच माप काय असतं तर त्यांनी व्यापलेल्या त्या कंसाचेही माप असतं, बरोबर आहे. म्हणूनच बघा माप कंस पी एस बरोबर माप कंस काय असणार आहे, क्यू एस असणार आहे आणि दोन्ही माप कंस हे किती असणार आहे, नव्वद असणार आहे. कारण जेवढं माप हे केंद्रीय कोनाचे असतं तेवढंच या याच्या समोरचा जो कंस असतं त्याचंही माप तितकंच असतं. ठीक आहे, म्हणजेच कारण काय असणार आहे बघा इथं, तर कंसाशी संगत असणारे केंद्रीय कोन समान मापाचे असल्यामुळे कंस माप कंस कुठला आहे आपला, तर पी क्यू व माप कंस क्यू एस हे काय असणार आहे, हे काय विचारलं होतं आपल्याला प्रश्नामध्ये, एकरूप आहेत का, तर हो एकरूप आहेत. ठीक आहे, हा होता आपला पहिल्यातला पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा त्यातलाच म्हणजे पहिल्या प्रश्नातलाच दुसरा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. काय विचारलेला आहे, तर कंस पी एस शी एकरूप असलेल्या इतर कंसांची नावे लिहा. पी एस म्हणजे कुठला, हा बरोबर आहे, आणि ह्याच्याशी एकरूप असणारे बाकीचे कंस आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणून आकृतीवरून काय झाले बघा, केंद्रीय कोन, प्रत्येक केंद्रीय कोन म्हणजेच कुठला बघा, तर पी सी एस बरोबर काय आहे, माप कोन एस सी क्यू. ठीक आहे, नंतर काय आहे माप कोन क्यू सी आर आणि शेवटचा कोन आहे आपला आर सी पी. हे सगळे कोन काय आहेत आपले, तर नव्वद अंशाचे आहेत, बरोबर. म्हणून काय विचारले बघा, कंस पी एस शी एकरूप असलेल्या इतर कंसांची नावे लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून कंस पी एस एकरूप कंस काय असणार आहे, कारण प्रत्येक केंद्रीय कोन हा काय आहे नव्वद अंशाचा असल्यामुळं हे प्रत्येक तिन्ही कंस काय असणार आहेत एकमेकांना एकरूप असणार आहेत, बरोबर आहे. म्हणजे पी एस ला एकरूप असणार आहेत. पी एस झाला, पी एस ला काय असणार आहे एस क्यू, एकरूप कंस काय असणार आहे त्याच्यानंतर क्यू आर असणार आहे आणि राहिलेला कंस हा काय असणार आहे आपला आर पी किंवा पी आर असणार आहे, बरोबर आहे. हा होता आपला पहिल्यातला दुसरा प्रश्न. प्रश्न दुसरा आपण बघतोय काय सांगितलेलं आहे, तर आकृतीत केंद्र ओ असलेल्या वर्तुळाचा रेघ एम एन हा व्यास आहे. ओ केंद्र असलेलं वर्तुळ आहे, एम एन हा काय आहे त्याचा व्यास आहे, बरोबर आहे. पुढे काय सांगितलेलं आहे, काही केंद्रीय कोनाची मापे दिलेली आहेत, म्हणजेच आकृतीत बघा हे केंद्रीय कोन आहेत त्यांची आपल्याला मापे दिलेली आहेत. ठीक आहे, पुढे त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर त्यावरून आपल्याला खाली सब क्वेश्चन म्हणजे तीन प्रश्न उपप्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न आहे ए ओ बी आणि सी ओ डी चे माप काढा. यातला पहिला प्रश्न आहे काय, ए ओ बी व कोन सी ओ डी ची मापे. ठीक आहे, हे काढायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, आता एक जर ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला देताना काय सांगितलेलं आहे बघा, तर रेघ एम एन हा काय आहे व्यास आहे, बरोबर आहे. रेघ एम एन हा काय आहे व्यास आहे. ठीक आहे, आता बघा जर एम एन हा व्यास असेल तर अर्धवर्तुळाचा कोना कोन हा काय असणार आहे, अर्धवर्तुळ हे किती अंशाचा असतो तर एकशे ऐंशी अंशाचा असतो, बरोबर आहे. म्हणजेच एम ओ एन हा काय झाला आपला तर रेषीय कोन झाला, बरोबर आहे. आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते एकशे ऐंशी अंश असते, बरोबर आहे. म्हणून काय असणार आहे बघा, कोन M O A plus माप कोन दुसरा घेतला ए ओ बी जो आपल्याला काढायचा आहे अधिक माप कोन काय घेतला आपण बी ओ एन घेतला. ठीक आहे, बरोबर किती असणार आहे एकशे ऐंशी. म्हणजे कारण काय आलं इथं तर रेषीय जोडीतील कोन. आता रेषीय जोडीतील कोन किंवा विरुद्ध कोन या जर गोष्टी तुम्हाला माहित नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपण सेपरेटली बनवलेला आहे आणि त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ती तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा जी मापं दिलेली आहेत ती लिहून घ्या. माप कोन एम ओ ए किती दिलेला आहे शंभर दिलेला आहे, बरोबर आहे. अधिक हा जो कोन आहे तो आपल्याला काय करायचा आहे ए ओ बी काढायचा आहे. त्याच पद्धतीने इथला बी ओ एन जो आहे तो किती दिलेला आहे पस्तीस दिलेला आहे, बरोबर एकशे ऐंशी. बेरीज केली तर इथं बघा माप कोन ए ओ बी अधिक एकशे पस्तीस झाले, शंभर अधिक पस्तीस पस्तीस एकशे पस्तीस आणि हे एकशे ऐंशी. आता हे एकशे पस्तीस बेरीज होते, तिकडे गेल्यानंतर काय झाले वजा झाले, म्हणून माप कोन ए ओ बी बरोबर काय असणार आहे इथं एकशे ऐंशी वजा एकशे पस्तीस, दोघांची वजा केली तर या ठिकाणी बघा पंधरा दहातनं पाच गेले पाच राहिले, आठातनं किती गेले चार गेले चार राहिले आणि एकातनं एक गेले शून्य, म्हणजे इथे किती आले माप कोन ए ओ बी बरोबर किती असणार आहे पंचेचाळीस अंश असणार आहे. त्याचप्रमाणे इथं सुद्धा बघा इथं शंभर आहे इथं पस्तीस आहे, त्यामुळं माप कोन सी ओ डी हा सुद्धा किती असणार आहे आपला पंचेचाळीस अंश असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसऱ्यातला पहिला प्रश्न. आता या ठिकाणी बघा दुसरा प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे तो इथं सोडून घेऊया आपण. दुसरा काय दाखवायचं आपल्याला तर कंस ए बी एकरूप कंस सी डी दाखवायचंय. ए बी आणि सी डी हे दोन्ही एकरूप कंस आहेत हे दाखवायचंय. आपण आत्ताच बघितलं इथला जो कोन आहे तो पंचेचाळीस अंश आलेला आहे, इथला पण कोन पंचेचाळीस अंश आलेला आहे. म्हणून इथं बघा माप कोन काय आपला ए ओ बी बरोबर माप कोन सी ओ डी बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला पंचेचाळीस अंश दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणून माप कंस ए बी बरोबर माप कंस काय असणार आहे आपला सी डी असणार आहे. कारण काय असणार आहे याचं कंसाशी संगत असणारे केंद्रीय कोनाचे माप समान आहे. ठीक आहे, म्हणून काय झाले कंस ए बी एकरूप कंस काय असणार आहे सी डी असणार आहे. ठीक आहे, हे आपल्याला दाखवायचं होतं. आता बघा तिसरा जो प्रश्न आहे तो आता आपण दुसरा प्रश्न जो सिद्ध केला की कंस ए बी एकरूप कंस काय आहे सी डी आहे, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपल्याला असा विचारलेला आहे की जीवा ए बी एकरूप जीवा काय दिलेले आहे सी डी, हे आपल्याला दाखवायचं आहे, बरोबर आहे. आता तिसरा प्रश्न, आताच आपण दुसऱ्या प्रश्नात काय बघितलं तर कंस ए बी एकरूप कंस काय आहे सी डी आहे, बरोबर आहे. कंस ए बी एकरूप कंस काय आहे? सी डी आहे. आणि तिसरा प्रश्न आपल्याला काय सांगायचं आहे तर जीवा ए बी एकरूप जीवा सी डी हे आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल बघा, तर कंस ए बी एकरूप कंस सी डी असेल तर जीवा ए बी एकरूप जीवा कारण सी डी असणार आहे, बरोबर आहे. कारण एकरूप कंसाशी कंसाशी जीवा काय असतात? एकरूप असतात. ठीक आहे, म्हणजे जीवा कंस एकरूप असल्यामुळे जीवा सुद्धा काय झालेले आहेत? एकरूप झालेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी आपले हे प्रकरण संपते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि तुम्हीही नवीन आणि पहिल्यांदाच असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.